छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. आज शेवगाव शहरातील अनेक वर्षापासून जे माझ्यासोबत काम करतात भटक्या विमुक्तांच्या चळवळीमध्ये, असे मसनजोगी समाजाचे जुने आमचे सगळे सहकारी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही सगळे महाराजांना अभिवादन करण्यासाठी निघालेलो आहोत. सर्व भारतीयांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. शेवगाव शहरामध्ये गेल्या 50 वर्षापासून हा मसनजोगी समाज या ठिकाणी राहत आहे. आम्ही गेली 30 वर्ष भटके विमुक्तांच्या चळवळीमध्ये काम करत आलेलो आहोत. सुरुवातीला भिक्षा मागत मागत, भीक मागत मागत या शहराचा आश्रय घेणारे हे मसनजोगी समाजाचे कुटुंब या ठिकाणी बसले. खेड्यापाड्यांमध्ये गावोगाव जाऊन भिक्षा मागून आपली उपजीविका भागवली. नंतरची पिढी आली, आम्ही सर्वजण दुसऱ्या पिढीतलेही तरुण कार्यकर्ते एकत्रित काम करत होतो आणि म्हणून समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणायचं असेल तर स्थैर्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून देशाच्या स्वातंत्र्याला 50 वर्ष पूर्ण झाली, परंतु अजूनही या देशानं बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधान स्वीकारलं, त्यातले हक्क अधिकार अजूनही मिळालेले नाहीत. आणि म्हणून आपल्याला स्थायिक होणं महत्वाचं आहे. इथं स्थायिक झाले आणि आता पूर्वीचे जे काही भिक्षा मागत होते ती भिक्षा केली. बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांच्या रस्त्यानं जाण्याचा निर्णय या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी घेतला. इथं स्थायिक झाले, उत्तम प्रकारचे व्यवसाय, भीक मागण्यापासून ती जी लाचारी होती ती झुगारून दिली आणि मग छोट्या छोट्या व्यवसायात सुरुवात केली. आज पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये छोटे छोटे व्यवसाय हे सर्व तरुण कार्यकर्ते करतात. उत्तम प्रकारची घरं यांनी या ठिकाणी बांधलेली आहे. मुख्य प्रवाहामध्ये हा समाज आलेला आहे. लहान लहान मुलं देखील शाळेमध्ये जात आहेत. परंतु ज्या चरितार्थ भागवला गेला ते अजून या सगळ्या जुन्या माणसांनी घरामध्ये जतन करून ठेवला. आज त्या 26 तारखेला परभणी येथे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडीची परिषद आहे, महासभा आहे. त्या सभेला निघत असताना या सगळ्या माझ्या जुन्या सहकाऱ्यांना भेटत आम्ही तिकडे निघालो. हे देखील 26 तारखेला होणाऱ्या ओबीसी भटक्या विमुक्तांची जी mahaelgar sabha होणार आहे प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली, हे सगळी मंडळी त्या सभेला देखील मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, आम्हाला प्रचंड आनंद होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही राज्य उभं राहिलं त्या राज्यामध्ये या सगळ्या 18 पगड जातीतील लोकांचा सहभाग त्या काळामध्ये होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीतील लोकांना एकत्रित केलं आणि पहिल्यांदा बहुजनांचं रयतेचं राज्य निर्माण केलं. बहिर्जी नायकासारखा भटकाईमुक्त आदिवासी समाजातला हेरगिरी करणारा माणूस शिवाजी महाराजांचा खास माणूस होता. आम्हाला त्याचा अभिमान वाटतो आणि आम्ही त्याच वंशावळीतली सगळे आहोत, त्यांचा वारसा सांगणारे आहोत. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशामध्ये सगळ्यात अगोदरचा सन्मान कुणी केला असेल आमचा, तो छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. आणि त्याच्यानंतर संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी आम्हाला माणूस बनवलं, माणसाचा चेहरा दिला, हक्क अधिकार दिले, आम्हाला न्याय दिला. आणि म्हणून आमच्यासाठी बाबासाहेब आंबेडकर देखील आमचे प्रेरणास्थान आहे. मी पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांचा विचार घेऊन आम्ही सर्वजण परिवर्तनाच्या दिशेने पुढे निघणार आहोत. बाकीचा बहुजन समाज देखील या सगळ्या परिवर्तनाच्या लढ्यामध्ये सहभागी व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
ओके. प्रकाश आंबेडकर.